श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता, निंगी जाई प्राण कवय, जगले दखता दखता, जगले दखता दखता. श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता, श्वासना काय भरोसा. चार दिवसन जगन तून, दोन दिवसन तारुण्य. चार दिवसन जगन तून, दोन दिवसन तारुण्य. निंगी जाई दखता दखता, श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता, श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता. समजिले तू त्याना इशारा, खेळ सगळा त्याना सारा. चांगलं वई जाई तव, निंगी जाई वेळ चालता चालता. श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता, कवय जाई बोलता बोलता, कवय जाई बोलता बोलता. जातीन तू ना संगे तू ना, करेल कर्मनी कमाई. रडतीन चार दिवस लोके ढोंग करता करता, रडतीन चार दिवस लोके ढोंग करता करता. श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता, श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता. जाता जाता चांगलं करी जाय, जाता जाता चांगलं करी जाय. नाम हरीन बोलता बोलता, नाम हरीन बोलता बोलता. पाडू नको हो किडा कोठे, पाडू नको किडा कोठे. याद तू करता करता, श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता, श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता, श्वासना काय भरोसा, कवय जाई बोलता बोलता. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.